Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अंड्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही अंड्याच्या बऱ्याचशा रेसिपी पाहिल्या असतील आणि केल्यासुद्धा असतील, पण एकदा जर अशा पद्धतीने अंड्याची रेसिपी करून पाहिली ना तर नक्कीच नाश्त्यासाठी म्हणा किंवा जेवणासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्कीच कराल. तर त्यासाठी इथे मी एक अंडा घेतलेला आहे. अंडा आपल्याला उकडलेलंच घ्यायचं आहे. तर बघा, अंडं छान उकडून घेतलेलं आहे मी इथे. तर ही रेसिपी मी एका व्यक्तीसाठी करत आहे, त्यामुळे एकच अंडं घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करत असाल त्यानुसार अंड्याचं प्रमाण किंवा साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता अंडा आपल्याला अशा पद्धतीने छान असं किसून घ्यायचं आहे. जर मोठी जाड किसणी असेल त्यानेसुद्धा हे तुम्ही अंडं किसू शकता किंवा मग अशा पद्धतीने बारीक किसणीने सुद्धा छान किसता येतं. तर बघा, अख्खा अंडं इथे मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही जर अंड्यातलं बलक खात नसतील तर तुम्ही ते साईडला काढून ठेवलं तरीसुद्धा चालेल. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, एक अंडा आपलं इथं किसून झालेला आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अर्धा मी इथे वापरलेला आहे, बारीक असा कट करून. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक अशी कट करून. अगदी थोडंसं जिरं पावडर घेतलेली आहे. जिरा पावडर असेल तर तुम्ही घाला किंवा स्किप केली तरीसुद्धा चालेल. मिरी पावडर घेतलेली आहे अगदी थोडीशी, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि अगदी थोडंसं इथे मी बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरची घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा कट करून घालू शकता किंवा मग लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं हे चमच्याने मी एकत्र करून घेणार आहे. तर आता इथे एक चपात्याचा उंडा घेतलेला आहे मी. आपण रेग्युलर ज्या चपात्या करतो त्याचाच इथे मी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. तर चपाती आपल्याला छान अशी थोडीशी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने आपल्याला वाटी करून घ्यायची आहे हातावरती. आणि जे सारण आपण करून ठेवलं होतं ते यामध्ये छान असं भरून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पोळी करतो किंवा ज्या पद्धतीने आपण पराठा करतो बटाट्याचा, अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला सारण भरायचं आहे आणि छान असं दाबून सारण भरायचं आहे, म्हणजे पराठा हा खूप जास्त छान लागतो.
मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा झटपट नाश्त्यासाठी म्हणा ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. आणि नेहमीचे कांदे पोहे किंवा मग उपमा खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर अशा वेगळ्या पद्धतीने रेसिपीसुद्धा एकदा नक्की करून बघा, सर्वांना नक्कीच खूप जास्त आवडेल. आणि एकदा ही रेसिपी केली तर नक्कीच आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही बनवाल. हा पराठा तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा मग चटणीसोबत किंवा मग चहासोबतसुद्धा नुसता खाऊ शकता, खूप जास्त भन्नाट लागतो. तर इथे बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. पराठा शक्यतो थोडाफार जाडच असतो, त्यामुळे जास्त देखील पातळ करायला जाऊ नका. तर इथे बघा थोडंसं पीठ लावून मी पराठा हा छान असा लाटून घेणार आहे. सारण जास्त भरल्यामुळे थोडंफार सारण वरती येऊ शकतं, पण जर सारण जास्त भरलं की पराठा खायलासुद्धा खूप जास्त चविष्ट लागतो. तर पाहू शकता इथे पराठा आपला लाटून झालेला आहे. जास्त जाड देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी आपण बटाट्याचा पराठा करतो ना त्याच पद्धतीने याची जाडी ठेवायची आहे. आता गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे किंवा मग तुम्ही पॅनसुद्धा ठेवू शकता. तवा तापला की त्यावरती थोडंसं अगदी तेल घालून घेऊया. तुम्ही तेलाऐवजी बटर वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता फास्ट गॅसवरती आपल्याला पराठा हा खरपूस होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा थोडंसं तेल पराठ्याला जास्त लावलं की पराठा खायलासुद्धा छान लागतो. तवा फक्त पराठा भाजताना छान असा तापून द्यायचा आहे, म्हणजे पराठा एकसारखा आणि छान असा खरपूस भाजला जातो. तर इथे पाहू शकता छान असा रंगसुद्धा आलेला आहे पराठ्याला. अगदी कमी वेळात आणि अगदी झटपट असा हा पराठा तुम्ही करू शकता. भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा काहीतरी नवीन वेगळं खायचं असेल तर हा पराठा अगदी उत्तम आहे, त्यामुळे नक्कीच करून बघा. अगदी मुलेसुद्धा आवडीने खातील आणि जे अंडं खात नाही, ज्यांना अंडं आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील हा पराठा. तर बघा दुसरा देखील पराठा आपल्याला अशाच पद्धतीने छान असा खरपूस भाजून द्यायचा आहे. तुम्ही जर या पराठ्याला बटर लावलं की तो अजून जास्त चविष्ट लागणार. तर पाहू शकता अगदी खरपूस असा पराठा आपला भाजून घेणार आहोत आपण. तर आजची ही सुद्धा तुम्हाला पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला हे नक्कीच कमेंट करून सांगा. हा पराठा तुम्ही चहासोबत किंवा मग टोमॅटो केचपसोबत किंवा मग नुसतासुद्धा खाऊ शकता, खूप जास्त चविष्ट लागतो. आतली स्टफिंगसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखी आणि सगळीकडे व्यवस्थित भरलेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.